स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. मुजोर अधिकारी म्हणून रेल्वेच्या अधिकारी यांची ओळख तयार होत असताना नेरळ ग्रामपंचायत प्रशासक अधिकारी सुजित धनगर यांनी रेल्वेच्या अधिकाऱ्यांचं नाक दाबताच तोंड उघडलंय. झालं असं की नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील रेल्वे विभागानं रेल्वे मार्गिकेतील पाणी वाहून जाणाऱ्या नैसर्गिक नाल्यात बांधकाम केलं होतं. या बांधकामामुळे रेल्वे परिसरातील नागरिकांची घरं मान्सून काळात पाण्याखाली येऊ लागली. परिणामी नागरिकांच्या घरातील सामानाचं नुकसान, त्याचसोबत येथील रहिवाशी भीतीच्या सावटाखाली जीवन जगू लागले होते. ग्रामपंचायत प्रशासनानं तोडगा काढावा म्हणून मागणी पुढे आली, परंतु रेल्वेचे अधिकारी आश्वासन देऊन वेळ मारून नेत असल्यानं गेली 5-6 वर्ष ही परिस्थिती जैसे थे होती. अखेर जे सत्ताधाऱ्यांना जमलं नाही तेच नेरळ ग्रामपंचायत प्रशासक अधिकारी सुजित धनगर यांनी करून दाखवलं. रेल्वेला पाणी देण्यासाठी रखडवल्यानं थेट कल्याण डिव्हिजन अधिकारी यांनी नेरळ गाठलं आणि पाहणी केली असून पुढील 15 दिवसात प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिलंय. नेरळ रेल्वे स्थानकात रेल्वे विभागाकडून मेकओव्हर करण्यात येत असून 31 जानेवारी रोजी कामाची पाहणी करण्यासाठी रेल्वे मुंबईचे जेई अधिकारी पाहणीसाठी येणार आहेत. त्यामुळे साहजिकच अधिकारी येणार असल्यानं नेहमीप्रमाणे रेल्वेचे कर्मचारी कामाला लागले असून सगळीकडे रंगरंगोटी सुरू असून कामं वेगानं सुरू असल्याचं दिसतंय. रेल्वे विभागाला पाणी टंचाई भासत असून या अधिकाऱ्यांनी पाण्याची मागणी नेरळ ग्रामपंचायत प्रशासनाकडे केली, परंतु जे रेल्वेचे अधिकारी खुर्चीवर बसून रोख झाडत आहेत, आज त्याच अधिकाऱ्यांचे नाक दाबण्याचे काम प्रशासक अधिकारी म्हणून बसलेले नेरळ ग्रामपंचायतीचे अधिकारी सुजित धनगर यांनी या अधिकाऱ्यांना अटकळ टाकली आहे. रेल्वे विभागानं नैसर्गिक नाल्यात चुकीच्या पद्धतीनं केलेलं बांधकाम यावर प्रथम तोडगा काढावा, त्यानंतरच आपल्याला पाणी देण्यात येणार आहे असं सांगितलं. दरम्यान प्रथमच ग्रामपंचायत प्रशासनाकडून आपल्याला हुकूम सोडण्यात आल्यानं थेट रेल्वेचे अधिकारी नरमाई घेत नेरळ येथे पोहोचले. कल्याण एडिन अधिकारी विश्वनाथ लोरे हे कर्जत विभागाचे अधिकारी SK Yadav यांना सोबत घेऊन आले होते. नेरळ ग्रामपंचायत अधिकारी सुजित धनगर यांनी या अधिकाऱ्यांना नेरळ माथेरान रेल्वे परिसरातील 5 पूल ते नेरळ पूर्व परिसरातील मध्य रेल्वे परिसरात नैसर्गिक नाल्यात केलेल्या बांधकामाची पोलखोल करून दाखवली.
या पाण्यामुळे रेल्वे विभागाला देखील भविष्यात धोका निर्माण होणार असल्याचं सांगण्यात आलं. परंतु रेल्वेच्या आडमुठ्या धोरणामुळे रेल्वेचं नुकसान होणार आहेच, परंतु याचा नाहक त्रास आपल्या नेरळ रहिवाशांना होत असल्याचं दाखवून दिलं. काही ठिकाणी रेल्वे मार्गात पाणी साचलेलं होतं. नैसर्गिक नाले रेल्वे विभाग साफ करत नसल्याचं देखील निदर्शनास आणून देण्यात आलं. डॉक्टर पे हा रेल्वे परिसर देखील मान्सून काळात पाणी साठून राहत आहे. रेल्वेला लागून राहणाऱ्या नागरिकांची सध्या बिकट परिस्थिती असून मान्सून काळात वाहणाऱ्या पाण्याची भीती आहे. रात्रीच्या सुमारास कधी पाणी घरात शिरेल आणि वाहून जाऊ ही भीती निर्माण झाली आहे. आज नेरळ ग्रामपंचायत ग्रामसेवक अरुण कारले, कर्मचारी मंगेश इरमाळे, संदीप मोडक, विजय भिसे यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी नेऊन कामं दाखवली. डोक्यावर सूर्य तळपत असताना सुजित धनगर हे रेल्वेच्या अधिकाऱ्यांच्या सोबत फिरून त्यांना परिस्थितीचा आढावा सांगत होते. आपल्या समस्या सोडवण्यासाठी प्रथम धनगर यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना नम्र विनंती केलेली असून यावेळी कल्याण डिव्हिजन एडिन अधिकारी विश्वनाथ लोरे यांनी आपण हा प्रश्न 15 दिवसात मार्गी लावू म्हणून आश्वासन दिलं. एकूणच आजवर नेरळ ग्रामपंचायतीमध्ये सत्ताधारी यांना जे जमलं नाही तेच काम प्रशासक अधिकारी म्हणून बसलेले सुजित धनगर यांनी करून दाखवलं म्हणून म्हणायला हरकत नाही. परंतु रेल्वे अधिकारी खरंच मान्सूनच्या पहिले हे काम पूर्ण करणार का, हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.